नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधत असतो. आपला आजचा विषय अतिशय गंभीर आहे आणि तेवढाच महत्त्वाचा देखील आहे, कारण आपण प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस हा रोज दैनंदिन कामासाठी रस्त्यावरती असतो आणि रस्त्यावरती काम करत असताना आपण ज्या गाड्यांच्या माध्यमातून प्रवास करतो, जे रस्ते आपण वापरतो, त्या रस्त्याची किंमत माणसाला आज रोजी चुकवावी लागते. खरं तर मागच्या आठवड्यात एका कामानिमित्त मी हैदराबादला गेलो होतो आणि हैदराबाद ते महाराष्ट्र हा प्रवास करत असताना मला काही गोष्टी रस्त्यांच्या बाबतीत अतिशय गंभीरपणे जाणवल्या, ज्या नियमित जाणवतात. खास करून महाराष्ट्राची हद्द सोडली, नळदुर्गाच्या पुढे गेल्यावर महाराष्ट्राची हद्द संपते. तिथून पुढे गेल्याच्या नंतर हैदराबाद हद्दीमध्ये गेल्यावरती अतिशय चांगला रस्ता लागला, जो की डांबरी रस्ता होता. हैदराबाद शहराच्या जवळपास जाईपर्यंत तो रस्ता अतिशय चांगला होता. नंतर शहरात जाईपर्यंत काही प्रमाणात रस्ता खराब होता. परंतु महाराष्ट्राची हद्द सुरू ज्यावेळेस होती हैदराबाद सोडून, त्यावेळेस महाराष्ट्राच्या हद्दीपासून सोलापूरपर्यंत आणि अगदी सोलापूर ते पुणे हा जो रोड आहे, त्या रोडवरती रात्रीचा जर आपण प्रवास केला, खास करून शंभरच्या स्पीडच्या दरम्यान जर आपण प्रवास केला, तर आपल्याला रस्त्याच्या बाबतीत असलेल्या ज्या काही गंभीर त्रुटी आहेत त्या रस्त्यावरती गाडी चालवत असताना प्रत्यक्षात जाणवतात. त्याचं कारण असं आहे, महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये रस्ता एवढा खराब आहे, खास करून उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव जिल्ह्याच्या हद्दीमध्ये, सोलापूर सोडल्यानंतर जो काही धाराशिव जिल्ह्याचा भाग लागतो तो ते हैदराबादपर्यंत, त्याच्यावरती असंख्य खड्डे आहेत. रस्त्याला डिवायडर नाहीत, रस्त्यावरचे जे काही उड्डाणपूल होणं अपेक्षित होतं ते उड्डाणपूल झालेले नाहीत. म्हणजे तुम्ही एक दहा वीस पंचवीस किलोमीटर सुद्धा गाडी तुम्ही बिनधास्तपणे चालू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या रस्त्यांवरती हे रस्ते खराब असणं हे अपघाताचं प्रमुख कारण आहे. हे आपल्याला प्रत्यक्ष जे लोक स्वतः गाडी चालवतात त्यांच्या ते बाब त्यांच्या लक्षात येईल. परंतु फक्त हाच रस्ता नाही, तर एकंदरीतच महाराष्ट्रातले अनेक रस्ते पाहिले आपण. पुणे सोलापूर हा हा जरी रस्ता पाहिला तरी आज रोजीच्या वाहतुकीचा विचार करता हा रस्ता अपूर्ण आहे आणि अर्धवट आहे. शिवाय या रस्त्यावरती रात्रीचा प्रवास करत असताना शंभरच्या स्पीडच्या दरम्यान गाडी चालवत असताना अनेक वेळा गाडी जंप होते. म्हणजे एखाद्या रस्त्यावरती रस्ता जर अगदी प्लेन असेल तर त्या रस्त्यावरती गाडी चालवत असताना आणि या हायवेवरती गाडी चालवत असताना आपला गाडीवरचं नियंत्रण सुटू शकतं अशी भीती मनामध्ये निर्माण होते. त्याचं कारण एकच आहे बांधवांनो, की रस्त्यांचा दर्जा. खरं तर आज घरातून बाहेर निघलं आणि रस्त्यावर आलं तरी पण आपल्याला टोल द्यावा लागतो. बिगर टोलचा एकही रस्ता महाराष्ट्रामध्ये नाही. ज्या रस्त्यांचा टोल संपलेला आहे, कालावधी संपलेला आहे, तरी सुद्धा त्या रस्त्यांचा टोल आपल्याला द्यावा लागतो. म्हणजे महाराष्ट्रात फुकट कोणी रस्ता आपल्याला देत नाही. राज्य सरकार आपल्याला फुकट रस्ता देत नाही, केंद्र सरकार आपल्याला फुकट रस्ता देत नाही. गाडी घेत असताना गाडीचा आयुष्यभराचा रोड टॅक्स गाडीबरोबर दिला जातो. त्याचबरोबर प्रत्येक रस्त्यावरती गेल्यावरती रस्त्याचा असलेला टोल हा सुद्धा आपल्याला द्यावाच लागतो.
पूर्वी टोलमधून थोडीफार सवलत मिळायची, परंतु आता फास्टॅगमुळं एकही रुपया सवलत कोणाला दिली जात नाही. त्याच्यामध्ये जवळचा लांबचा पदाधिकारी वगैरे असा कसलाही भेद आता नाही. अगदी गाडी क्रॉस झाली की एका सेकंदात पैसे कट होतात. म्हणजे पैसे कट करायच्या बाबतीत सरकार एवढं पुढे गेलंय की मायक्रो सेकंदात टोलवरती तुम्ही गेल्यावर तुमचे पैसे कट होतात, त्याशिवाय ते टोलचं दांडकं वर होत नाही. मग रस्त्यांच्या बाबतीत सरकार जागरूक का नाही? खरं तर आपला आजचा जो विषय आहे तो म्हणजे अपघात आणि अपघातांची महाराष्ट्रातली देशातली संख्या. बांधवांनो, आपले सगळ्यांचे प्रिय असणारे नितीन गडकरी साहेब यांनी परवा हिवाळी अधिवेशनामध्ये संसदेमध्ये एक माहिती दिली. ती माहिती अतिशय विदारक आहे आणि अतिशय गंभीर आहे. त्याचं कारण असे, भारतामध्ये दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या दरम्यान किती अपघात झाले असतील आणि या अपघातामध्ये किती लोक मृत्युमुखी पडले असतील याचा काही अंदाज आपल्याला आहे का? खरं तर आपण आकडेवारीमध्ये जात नाही, आकडेवारीच्या खोलामध्ये आपण जात नाही. तुम्हाला आठवत असेल एकोणीसशे नव्याण्णव साली आम्ही लहान होतो. एकोणीसशे नव्याण्णव साली भारता भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये युद्ध झालं, ज्याला कारगिलचं युद्ध म्हटलं गेलं. भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं असं युद्ध कारगिल युद्ध. या कारगिलच्या युद्धामध्ये पाचशे सव्वीस सैनिक शहीद झाले होते भारताचे, पाकिस्तानचे काही सैनिक शहीद झाले होते. परंतु या शहीद झालेल्या सैनिकांची संख्या ही पाचशे सव्वीस होती. खरं तर एक एक सैनिक देशासाठी महत्वाचा आहे. ही संख्या लहान नाहीये. सैनिकांनी जीवावर उदार होऊन देशासाठी लढून आपले प्राणपणाला लावले, जीव दिला आणि भारतासाठी त्यांनी भारताच्या भूप्रदेशाचं काश्मीरचं रक्षण केलं. परंतु बांधवांनो, आपल्या भागातील जे लोक आहेत, जे रस्त्यावरती प्रवास करतात, त्या लोकांना किती मोठ्या संख्येने जीव गमवावा लागला याचा आकडा जर आपण ऐकला ना, तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शहीद झालेले जवानांची जी संख्या आहे त्या संख्येत एवढीच, परंतु एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस याच्या दरम्यानचं सगळ्यात मोठं युद्ध कारगिलचं युद्ध आणि त्या युद्धामध्ये पाचशे सव्वीस जवान शहीद झाले. हा आकडा गुगलवरती, इंटरनेटवरती उपलब्ध आहे. परंतु दररोज भारताच्या रस्त्यांवरती पाचशे पेक्षाही जास्त लोक आपला जीव गमावतात हे वास्तव आहे. म्हणजे कारगिलच्या युद्धामध्ये जेवढे जवान शहीद झाले तेवढे भारताचे नागरिक रोज दररोज रस्त्यावरती शहीद होत आहेत, आपला जीव गमावत आहेत. हा आकडा मी माझ्या मनाने सांगत नाही, हा आकडा भारताच्या संसदेमध्ये देशाचे रस्ते बांधणी मंत्री, महाराष्ट्राचे प्रिय असणारे नितीन गडकरी साहेब यांनी महाराष्ट्र देशाच्या लोकसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये सध्या जे अधिवेशन सुरू आहे, ज्या अधिवेशनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती केलेल्या वक्तव्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गोंधळ सुरू आहे. त्याच अधिवेशनामध्ये सुरुवातीला नितीनजी गडकरी यांनी ही माहिती दिलेली आहे. गडकरी साहेब माहिती देताना सांगतात की भारतामध्ये दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या चार वर्षांमध्ये जवळपास सात लाख सत्याहत्तर हजार चारशे तेवीस एवढे लोक रस्ते अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. किती? सात लाख सत्याहत्तर हजार चारशे तेवीस भागिले चार वर्ष जर आपण केलं तर जवळपास आकडा हा जेवढे जवान कारगिलमध्ये शहीद झाले त्या जवानांच्या आकडा एवढा दररोज भारतामधल्या एवढ्या नागरिकांना रस्त्यावरती जीव गमवावा लागला. नुसत्या गेल्या वर्षी एक लाख अडुसष्ट हजार नागरिकांनी रस्ते अपघातामध्ये जीव गमावलेला आहे. ही माहिती सन्माननीय नितीन गडकरी साहेब यांनी भारताच्या लोकसभेमध्ये दिलेली आहे. एवढंच नाही, अपघाताची जी काय कारणं आहेत त्या कारणांवरती गडकरी साहेबांनी माहिती दिलेली आहे. आणि जे काही ब्लॅक स्पॉट त्यांनी, म्हणजे जिथं वारंवार अपघात घडतात, ज्या एखाद्या स्पॉटवरती अपघात घडण्याचं प्रमाण जास्त आहे त्याला त्यांनी ब्लॅक स्पॉट डिक्लेअर केलेला आहे. आणि या ब्लॅक स्पॉटला जवळपास चाळीस हजार करोड रुपये त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी गडकरी साहेबांच्या विभागाने दिलेले आहेत, अशी माहिती त्यांनी संसदेमध्ये दिली. परंतु हे ब्लॅक स्पॉट ठरवल्यानंतर देखील इथलं अपघाताचं प्रमाण कमी झालेलं आहे का, अथवा गडकरी साहेबांच्या लक्षात आलेल्या चुकानंतर ज्या काही उपाययोजना हायवे अथॉरिटीजनी केल्या त्याच्यानंतर भारतामधल्या अपघातांचं प्रमाण कमी झालेलं आहे का, या प्रश्नाचं उत्तर ज्यावेळी गडकरी साहेबांनी दिलं त्यावेळी खरं तर मला धक्का बसला आणि मग मला असं वाटलं की आपण ही माहिती आपल्या सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. खरं तर बांधवांनो, गडकरी साहेब सांगतात की एकही टक्का आम्ही अपघाताचं प्रमाण कमी करू शकलो नाही, उलट अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, दिवसेंदिवस वाढत आहे. खरं तर राज्यनिहाय जर आपण ही माहिती बघितली तर उत्तर प्रदेश, आदरणीय योगीजींचं जे राज्य आहे, बुलडोजर बाबा ज्यांचं उत्तर प्रदेश हे राज्य आहे, त्या योगीजींच्या राज्यामध्ये एका वर्षाला कमीत कमी तेवीस हजार सहाशे बावन्न लोक रस्त्याच्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडले, हा त्यांचा रेकॉर्ड आहे. त्यानंतर तामिळनाडू, स्टॅलिन यांचं जे राज्य आहे, ज्याचं नेतृत्व स्टॅलिन हे करतात, त्यांच्या राज्यामध्ये अठरा हजार तीनशे सत्तेचाळीस एवढे लोक एका वर्षी रस्ते अपघातात मृत्युमुखी पडले, हे त्यांचं रेकॉर्ड आहे. यानंतर खालोखाल तिसरा नंबर हा महाराष्ट्राचा लागतो आणि दुर्दैवाने सांगावं लागतं की पंधरा हजार तीनशे सहा हा आकडा सन्माननीय नितीन गडकरी साहेब यांनी महाराष्ट्रातल्या अपघातातून मृत्युमुखी पडलेल्या लोकांचा त्यांनी भारताच्या संसदेमध्ये सांगितला. त्यानंतर मध्य प्रदेश हे राज्य आहे. खरं तर आपण महाराष्ट्रातल्या अपघातांवरती चर्चा करायची ठरवली तर आपण बाकीच्या राज्यांच्या तुलनेत जर महाराष्ट्रातल्या रस्त्यांवरती आपण कायम फिरतो, तुम्हाला हे दोनच रस्त्यांचं मी उदाहरण सांगतो. अहमदनगरपासून म्हणजेच अहिल्यानगरपासून मनमाडकडे जाणारा जो काही शिर्डीचा रोड आहे, मनमाड अहमदनगर हायवे असं ज्याला म्हटलं जातं, त्या रस्त्यावरती आपण जाऊन पहा, मागच्या कितीतरी वर्ष.
म्हणजे सांगायला लाज वाटते की राज्याचे महसूल मंत्री असणारे राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं गाव ज्या रस्त्यावरती आहे, जे या भागाचं नेतृत्व करतात, त्यांच्या गावातून जाणारा हा रस्ता आहे. आणि शिर्डी ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचं एक प्रमुख धार्मिक केंद्र आहे भारताच्या दृष्टीने. तिथला तिथं जाणारा जर रस्ता आपण बघितला तर अतिशय वाईट अवस्था या रस्त्याची आहे. म्हणजे या रस्त्याने तुम्ही घाईघाई व्यवस्थित प्रवासच करू शकत नाहीत आणि जर आपण वेगात प्रवास करायचा विचार केला तर आपल्याला मृत्युमुखी पडल्याशिवाय या रस्त्यावरती आपला जीवच वाचू शकत नाही, एवढा वाईट अवस्था या रस्त्याची आहे. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मागच्या काही काळामध्ये रस्त्यांची फार मोठ्या प्रमाणावरती कामं झाली. अगदी जिल्ह्या जिल्ह्याला जोडणारे नवीन मार्ग झाले, कॉन्क्रीटचे रस्ते झाले, मात्र या रस्त्यांवरती अपघातांची मालिका काही कमी केल्या होत नाही. ज्या ज्या रस्त्यांची कामं चालू आहेत तिथं जे जे काही प्रोजेक्ट अपूर्ण राहिले, ज्या ज्या प्रोजेक्टला काही प्रशासनाच्या काही नागरिकांच्या अडचणी आल्या, त्या स्पॉटवरती अपघातांचं प्रमाण जास्त झालं. तुम्हाला उदाहरण जर सांगायचं झालं तर आमच्या श्रीगोंदा तालुक्यातल्या दौंड अहिल्यानगर अहमदनगर या हायवेवर कोळगाव या ठिकाणी एका शेतकऱ्याने रस्ता अडवला होता आणि रस्ता संपल्यावरती हायवे अथॉरिटीकडून जी काही काळजी घेणं अपेक्षित होतं तर ती काळजी घेतली गेली नाही आणि अनेक लोकांना एकाच स्पॉटवरती जीव गमावा लागला. लोणी व्यंकनाथ या ठिकाणी रेल्वेच्या उड्डाणपुलाचं काम चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा काम अर्धवट होतं आणि या अर्धवट कामामुळे अनेक लोकांना तिथे जीव गमावा लागला. म्हणजे रस्त्यांची कामं सुरू झाली परंतु अर्धवट राहिली, प्रशासनाच्या अनास्थेमुळे राहिली, हायवे अथॉरिटीच्या अनास्थेमुळे राहिली अथवा नागरिकांच्या घोडचुकांमुळे राहिली, मात्र त्याच्यामध्ये नागरिकांना जीव गमावा लागला. ही अतिशय खेदानं ही गोष्ट मला सांगावी लागते. आणखी एक माहिती नितीन गडकरी साहेब यांनी संसदेमध्ये दिली, ती म्हणजे स्वीडन या देशाचा उल्लेख त्यांनी केला आणि त्यांनी सांगितलं की स्वीडन या देशाने तिथल्या रस्त्यांच्या बाबतीत एवढी काय काळजी घेतलेली आहे, तिथले हायवे अथॉरिटीने बनवलेले रस्ते असतील, तिथले ट्रान्सपोर्ट विभागाचे असलेले नियम असतील, यांच्यामुळं स्वीडन या देशामध्ये मागच्या एक वर्षामध्ये एकही व्यक्तीचा रस्ते अपघातात मृत्यू झालेला नाही. ही बाब गडकरी साहेब यांनी अगदी मनमोकळेपणाने सांगितली. एवढंच नाही, हे सांगत असताना त्यांनी हेही सांगितलं की ज्यावेळी जागतिक परिषदेमध्ये रस्ते अपघाताचा विषय निघतो त्यावेळी गडकरी साहेब यांना तोंड लपवून बसावं लागतं. त्याचं कारण एकच आहे की भारतामध्ये असलेल्या रस्ते अपघातात मृत्यू होणाऱ्या नागरिकांची संख्या, यामुळे जागतिक परिषदेमध्ये भारताची मान खाली जाते, हे स्वतः गडकरी साहेब सांगतात. खरं तर याची जी कारण आहेत रस्ते अपघाताची, त्याच्यामधलं सगळ्यात प्रमुख कारण आहे म्हणजे रस्त्यांच्या असलेल्या डिझाईन. जे काही रस्ते आहेत, मी तुम्हाला एका रस्त्याचं उदाहरण सांगितलं, पुणे सोलापूर हायवे, हा हायवे आज रोजी प्रवासासाठी कमी पडतो. एवढंच नाही, या रस्त्यावरती रात्रीचा प्रवास करत असताना गाडीवरचं नियंत्रण सुटू शकतं, कारण एवढा हायवेवरती प्रवास करताना जम्पिंग एवढ्या वेळा गाडी करते. एवढंच नाही तर मी आणखी एका रस्त्याचं उदाहरण सांगेल, जो म्हणजे आमच्या जवळचा नगर दौंड जो रस्ता आहे, या रस्त्यावरती सायंकाळी सहा ते सात दरम्यान जर आपण प्रवास केला तर या रस्त्याच्या मधोमध असलेले जे काही पांढरे पट्टे असतात, दोन्ही साईडनी पांढरे पट्टे असतात, तर ते पट्टे आज रोजी दिसत नाहीत.
जर पावसाळ्याचे दिवस असतील, संध्याकाळी सहा सात वाजता ज्यावेळेस अंधारही नसतो आणि उजेडही नसतो, अशा परिस्थितीमध्ये जर पाऊस आला तर हा रस्ता अजिबात ओळखू येत नाही. तीस चाळीसच्या स्पीडच्या पुढे या रस्त्यावरती प्रवास करता येत नाही. त्यामुळे हाही रस्ता अतिशय धोकादायक आहे. त्यामुळं जगामध्ये स्वीडन सारख्या देशाने नेमकं असं काय केलं की एका देशामधल्या एकाही नागरिकाला एका वर्षामध्ये आपला जीव गमवावा लागला नाही. खरं तर भारताच्या दृष्टीने ही बाब अत्यंत लाजिरवाणी आहे आणि म्हणून माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सन्माननीय नितीन गडकरी साहेब यांना हात जोडून विनंती असेल की आपण स्वीडन सारख्या देशामध्ये आपलं शिष्टमंडळ पाठवावं, चांगल्या दर्जाचे अधिकारी पाठवावे ज्यांची नीतिमत्ता चांगली असेल आणि जे जे ठेकेदार या राष्ट्रीय महामार्गामध्ये काम करणारे आपण नेमलेले आहेत. खरं तर आपण जी माहिती सांगितली त्याच्यामध्ये आपण सांगितलं की पाच ठेकेदार ज्यांना आपण ब्लॅकलिस्ट केलेलं आहे, परंतु पाच ठेकेदार ब्लॅकलिस्ट करून नागरिकांचे जीव वाचणार नाहीत याचंही भान हायवे अथॉरिटीला असलं पाहिजे आणि सन्माननीय नितीन गडकरी साहेबांना देखील या बाबतीमध्ये आता गंभीरपणे विचार करावा लागेल. महाराष्ट्राचं राज्य सरकार, जे राज्य सरकार नव्याने स्थापित झालेलं आहे, याच्या राज्याचे मुख्यमंत्री नितीन देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांना देखील माझी नम्र विनंती राहील, आपण आणि गडकरी साहेब यांनी एकत्रित मिळून महाराष्ट्रातल्या नागरिकांचे जीव या रस्ते अपघातामध्ये जाणार नाहीत असे रस्ते आपण तयार करा. खरं तर जीपीएस प्रणाली आणून गाडी रस्त्यावरती आली की तिचं ट्रॅक रेकॉर्ड तयार होईल आणि गाडी जिथून रस्ता सोडेल तिथपर्यंत तिचा टोल कुणालाही न सांगता कट होईल अशी टेक्नॉलॉजी नितीन गडकरी साहेब आणतायत. परंतु ही टेक्नॉलॉजी आणत असताना रस्त्यावर अपघात होणार नाही याच्यासाठी स्वीडनने काय केलं, त्याच्यासाठी काय टेक्नॉलॉजी आणता येईल. देशातले कायदे, रस्ते वाहतुकीच्या बाबतीतले कायदे, ओव्हरलोडच्या बाबतीतले कायदे कसे कडक करता येतील, अन्यथा ओव्हरलोडच्या नावाखाली आरटीओचे खिसे भरण्याचा धंदा देशामध्ये सर्रासपणे चालतो. शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, हजार रुपये घेऊन ओव्हरलोडची वाहनं सोडली जातात. एवढंच नाही तर भारतामधल्या नागरिकांच्या देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती चूक आहेत. ओव्हरलोडमुळे अनेक रस्त्यांचा अपघात होतो. सध्या ऊसाच्या ट्रॉलीमुळे एवढे अपघात होत आहेत महाराष्ट्रामध्ये की हजारो लोकांना दरवर्षी ऊसाच्या सीझनमध्ये ट्रॉलीला धडकून जीव द्यावा लागतो. त्या बाबतीत अनेक वेळा तक्रारी झालेल्या आहेत. आम्ही देखील तक्रारी केल्या, मात्र याच्यावरती कोणतं सरकार, राज्य सरकार अथवा केंद्र सरकार त्याच्यावरती गांभीर्याने घ्यायला तयार नाही आणि म्हणून दरवर्षी ऊस वाहतुकीच्या काळामध्ये गोरगरीब जनतेला आपला जीव यामध्ये गमावा लागतो. ही देखील एक महत्वाची समस्या या निमित्ताने आहे. गडकरी साहेबांनी संसदेमध्ये सांगत असताना काही रस्त्याच्या बाबतीत त्यांचे अनेक व्हिडिओज युट्यूबवरती उपलब्ध आहेत, ते आपण पहा. ही मी माझ्या मनाने सांगत नाही. ते सांगतायत की साडेसहाशे हेलिकॉप्टर आपल्याला हायवेवरती ठेवायचे होते. साडेसहाशे स्पॉट असे आहेत देशामध्ये जिथे हेलिकॉप्टर उतरू शकतात. एवढंच नाही तर रस्त्यावरती वॉशरूम ठेवता येतील, टॉयलेट ठेवता येईल, चाळीस किलोमीटरवरती या सगळ्या सुविधा असतील, ट्रामा सेंटर असेल, हेलिकॉप्टरची अँब्युलन्स असेल. एवढंच नाही तर ड्रोन सुद्धा काही ठिकाणी हायवेवरती ठेवण्यात येणार आहे, हे गडकरी साहेब पार्लमेंटमध्ये सांगतात. मला असं वाटतं की प्रत्यक्षामध्ये अगदी दिल्लीपर्यंत आम्ही रस्त्याने प्रवास केलेला आहे. यापैकी आपण सांगितलेली कोणतीही सुविधा रस्त्यावरती कधीच आढळून येत नाही. महाराष्ट्र धुळे महामार्ग असेल, नगर मनमाड रोड असेल, नगर सोलापूर असेल, या रस्त्यावरती कुठेही आपण सांगितलेल्या या सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे त्या देखील गांभीर्याने या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. रोड इंजिनिअरिंगच्या बाबतीत गडकरी साहेबांनी आणखी एक गोष्ट सांगितली की ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये म्हणजे गाड्यांमध्ये सुधारणा करत असताना सहा सहा एअर बॅग्स, त्यानंतर एबीएस सिस्टीम, अशा वेगवेगळ्या सिस्टीम गाड्यांमध्ये सुधारणा करताना ऑटोमोबाईल इंडस्ट्रीच्या माध्यमातून त्यांनी आणलेल्या आहेत. परंतु रस्त्याच्या बाबतीत म्हणावा एवढ्या सुविधा भारतामध्ये आज नाहीत. अगदी रस्त्यांचा सुद्धा दर्जा नाही, ही गोष्ट खेदाने या ठिकाणी सांगावीशी वाटते. आणि म्हणून नॅशनल हायवेमध्ये गडकरी साहेब सांगतात की एकूण होणाऱ्या हायवेच्या ऍक्सिडेंटमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण हे नॅशनल हायवेवरती आहे. म्हणजे जवळपास एकोणसाठ ते साठ टक्के एवढे अपघात झालेले मृत्यू हे नॅशनल हायवेवरती झालेले आहेत. नॅशनल हायवे अथॉरिटी ही भारतातली हायवे आणि रस्ते बनवणारी सर्वोच्च अथॉरिटी आहे. त्या तुलनेमध्ये पीडब्ल्यू डी असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यांचे रस्ते फार लहान असतात. म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते दहा पंधरा वीस किलोमीटरचे असू शकतात. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते सुद्धा पाच पंचवीस किलोमीटरपेक्षा वर नसतात. त्यामुळं ज्यावेळेस हायवेचा विषय येतो त्यावेळेस राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच नॅशनल हायवे अथॉरिटीकडे हे सगळे रस्ते असतात. आणि नॅशनल हायवे अथॉरिटीच्याच गलथान कारभारामुळे देशातल्या जवळपास साठ टक्के अपघातात जीव गेलेल्या सात लाख सत्याहत्तर हजार लोकांपैकी जवळपास साठ टक्के लोकांनी नॅशनल हायवेवरती या रस्त्यांच्या कामांमुळं, रस्त्यांच्या चुकलेल्या डिझायनिंगमुळं आणि ठेकेदारांनी केलेल्या चुकीच्या कामांमुळे जीव गमावलेला आहे. त्यामुळं नितीन गडकरी साहेब यांनी जी काही माहिती भारताच्या संसदेमध्ये दिलेली आहे ती अतिशय भयानक आहे. कारगिलच्या युद्धामध्ये जेवढे देशाचे जवान शहीद झाले तेवढेच लोक दररोज भारताच्या रस्त्यांवरती शहीद होतात, हे खेदानं म्हणावंसं वाटतं. ही माहिती देशाचे रस्ते वाहतूक बांधणी मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांनी भारताच्या संसदेमध्ये दिलेली आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि गडकरी साहेबांना देखील माझ्या या निमित्ताने विनंती राहील की आपण रस्त्यांच्या सुधारणेच्या बाबतीत, जसं टोलच्या बाबतीत आपण फास्टॅग ही टेक्नॉलॉजी आणली जेणेकरून एकही रुपया कोणाला टोलचा चुकवता येणार नाही. आता आपण पुढे जाऊन जीपीएस टेक्नॉलॉजी आणत आहात, तिच्यामध्ये सुद्धा एकही रुपयामध्ये एकाही नागरिकाला सूट मिळणार नाही. मात्र भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये झालेले रस्ते हे खरोखरच टोल घेण्याच्या लायकीचे रस्ते आहेत का? या रस्त्यांच्या डिझाईन आपण येऊन बघा आणि त्यानंतर आपण गांभीर्याने विचार करून भारतातल्या गोरगरीब कष्टकरी सामान्य जनतेचा जीव रस्ते अपघातामध्ये जाणार नाही याची काळजी घेऊन याच्यामध्ये काय काय सुधारणा करता येतात या सुधारणा आपण कराव्यात, एवढंच या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.